सांगलीतील एका फायनान्स कंपनीचा अजब कारभार. ग्राहकाला पहिल्यांदा तेरा टक्क्याची दिली ऑफर, कर्ज मंजूर होताच तेवीस टक्क्यांनी लावला व्याजदर आणि या सर्व बाबींमध्ये ग्राहक बिचारा व्याजदर बघून गेला घाबरून. एफ आय आर दाखल करायची आली वेळ. न्याय मिळाला नाही तर मात्र उपोषणाचा मार्ग अवलंबणार. हप्ते भरून बायका पोरांवर उपासमारीची वेळ आली आहे आणि या फायनान्सवाला बँकेला ग्राहकाची दया कधी येणार? अरेरावीची भाषा. सांगली येथील सामान्य ग्राहक आपल्या व्यवसायानिमित्त कर्जासाठी सांगली येथील एका फायनान्स कम बँकेकडून काही महिन्यापूर्वी कर्ज घेतले. या अनुषंगाने तेरा टक्क्यांची बोलणी झाली. त्यांनी वास्तवात तेवीस टक्क्यांनी व्याजदर वसूल केला. या ग्राहकाने दहा हप्ते भरले आणि ही बाब लक्षात आल्यानंतर ग्राहकाने संबंधित फायनान्स कंपनीच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधून या बाबीची माहिती दिली. या अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन त्यांना अरेरावीची भाषा करत आहेत. या सामान्य नागरिकाने या अन्यायकारक व्याजदराच्या विरोधात एक एफ आर आय फाईल दाखल करणार असल्याची माहिती त्यांना सांगितली. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सहकुटुंब उपोषणाला बसणार असंही त्यांनी म्हटलं आहे. यावेळी आयुब सदीक मिस्त्री, बिलाल आयुब मिस्त्री, फारुख आयुब मिस्त्री त्यांच्या कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
राहणार जामवाडी, सांगली. मी मागील दोन हजार पंचवीस जून महिन्यात सर्वोदय स्मॉल फायनान्स बँकेकडून साहेब सहा लाख रुपये कर्ज घेतलो आणि कर्जची अशी अट होती की हे कर्ज मला तिने देण्यापूर्वी, मंजूर करण्यापूर्वी तेरा पॉईंट वरती काय तर असं टक्केवारी तेरा पॉईंट सत्तर टक्के म्हणून सांगून मला कर्ज दिले. आणि पहिलाच हप्ता मला ज्यावेळी आला ते चौदा हजारचा हप्ता आला. तेव्हा माझ्या पोरग्यानं मला विचारलं की चौदा हजार कसं काय आलं आहे. मग आम्ही ताबडतोब बँकेत फोन केला तर त्यांनी तेव्हा म्हटले नाही, आता हे काय तर जरा मिस्टेक आहे जरा, पुढच्या ले पुढच्या हप्त्याला तुम्हाला नऊ आठ आठ नऊ दिवसा दरम्यान हप्ता येईल. मग पुढच्या महिन्यात पण मला जवळजवळ चौदा हजारचाच हप्ता, बारा बारा हजार चौदा हजारचाच हप्ता आला. तेव्हा मी यांच्याकडे विचारलं असतो, त्यांनी म्हटले नाही तर आता असं करा, मार्चपर्यंत भरा, मार्चपर्यंत तुम्ही भरा, तुमचं प्रोसेसही नाही, वरती पाठवले मेन ऑफिसला आणि ते तुम्हाला बारा टक्केनं येऊन होईल आणि मार्चनंतर तुम्हाला बारा टक्के इंटरेस्ट आकारणी होईल म्हणून सांगितले. पण नंतर पण मार्च झाला तरी पण मला तेवढाच हप्ता यायला लागला आहे. मग मी त्यांना स्पष्ट सांगितलं की इथनं पुढं मा माझी बसाय हे हप्ते भरायची माझी काय ताकद नाही आणि माझ्या हातून काही होणार नाही, कारण मला फार मानसिक संतुलन माझं बिघडलं आहे, मला फार मानसिक त्रास झाला आहे. मला जर माझं क कामाकडं पण लक्ष नाही, घराकडं पण लक्ष नाही, कशात पण लक्ष नाही माझं, खरं सांगतो तुम्हाला मी. त्यामुळं त्यांनी ताबडतोब आता इथं आल्यावर त्यांनी म्हणतात नाही तुम्हाला कोण सांगितलं होतं, असं उडवाउडवीची उत्तर मला द्यायला लागल्यात त्यांनी.
ते मला कृपया करून मला न्याय मिळावा आणि मी तेरा टक्क्यानं भरायला तयार आहे ना, तर मी मा- मी आयुष्यात मला काय तर कमी जास्त होईल मला असं वाटायला लागलं. मी कुठं तर निघून जावं, काय तर करावं. त्यामुळे मला काय सूचना जायला मला तयार नाही बघा. कृपया करून मला न्याय मिळावा एवढीच माझी अपेक्षा आहे.
काय तुम्ही ह्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करणार आहे काय?
सगळ्यांच्या विरुद्ध, मॅनेजरच्या विरुद्ध पहिला करणार आहे मी. ते शिवा सुमित शिवाजी माने ह्याने म्हणतात आता तुमचं माझं बोलणं झालं नाही, लेखी अर्ज का दिला नाही. आणि पहिला फोनवर मला इथं इथं आल्यावर म्हणत होता की पुढच्या महिन्यात या, पुढच्या महिन्यात तुम्हाला रिकवर दे करून देतो, तुमचं हे करून देतो. आणि आत्ता म्हणतात तुम्ही लेखी अर्ज का दिला नाही. म्हणजे बरोबर मार्च मार्च ते आत्तापर्यंत त्यांनी मला निव्वळ माझी फसवणूक करत आल्यात. तर कृपया करून प्लीज माझ आतापर्यंत जवळजवळ जून दहा हप्ते भरले साहेब.
आतापर्यंत तुम्ही किती हप्ते भरलेत?
मार्च जून ते मार्चपर्यंत एक पण हप्ता मी चुकवलो नव्हतो.
तेवीस टक्क्यानंच भरला आहे.
हो, बावीस टक्क्यानं भरलोय, तेरा टक्क्यानं ठरले.
ठरले तर किती? तेरा टक्क्यानं. बरं.
शेवटी मला मार्चची मुदत दिली, मार्च नंतर तुम्हाला तेरा टक्क्यानं तुमचं होईल आणि बाकीचे तुम्ही भरल्याला तुम्हाला रिफंड मिळेल असं पण सांगितले तिने मला या माने साहेबांनी. आणि आता म्हणतात नाही आम्ही कुठं असं काय बोललो, म्हणजे टोटली उडवाउडवीची उत्तर द्यायला लागल्यात मला.
आता काय म्हणतात ते? मग आता तुम्ही एफ आय आर दाखल करणार आहे?
हो करणार की, त्याशिवाय मला माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही साहेब. कारण मग मी कमवणार एकटा, मानसिक त्रास व्हायला लागलाय, मी बीपीचं पेशंट आहे.